नमस्कार मित्र, तर बारामतीवर व्हिडिओ काढून 2 ते 3 वर्ष झालेत. माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ कदाचित बारामतीवरच असणार आहे आणि त्यानंतरनं बारामतीत इतके बदल झालेत की मित्रांनो, त्यावेळेची बारामती आणि ह्या वेळेच्या बारामतीत बराच फरक आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय, तर तिथं जाऊन पहिला व्हिडिओ जे ते पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं एकदम मूड येतो.
पहिलं ठिकाण गदिमा रोड. मित्रांनो, हा रोड उन्हाळ्यात एकदम कडक नियोजन आहे. कायम बिनकामे ह्या ठिकाणी येऊन बसलेले असतात. बसण्यासाठी उत्तम सोय, बसायला बाक, कट्टे, झाडांची सावली, वरून मोकळी हवा आणि हिरवळ, अजून काय पाहिजे? वरून कोण विचारणार पण नाही की बाबा का बसलाय इथं. इथं दिवसभर बसता येतं, म्हणजे दिवसा पण, आणि रात्रीचा व्ह्यू तर लय कडक असतो. लाइटिंग, म्युझिक आणि ती बारकी कार्टी. दुसरं ठिकाण मेडिकल कॉलेज वॉटर बॉडी. ह्या ठिकाणचं फिक्स नाव माहीत नाही आहे, पण थोडी विचारपूस केल्यानंतर म्हणाले हेच आहे, आहे तर आहे. ज्या मित्रांना एकांत हवा आहे त्यांनी खास ह्या ठिकाणी यावे. करिअरचं टेन्शन, प्रेमात धोका भेटलेल्यांनी खुशाल येऊन बसायचं. फक्त तळ्यात उडी मारू नका म्हणजे झालं. तिसरं ठिकाण सनसेट लेक. याला बारामतीचे लोक BARAMATI chowpati देखील म्हणतात. मित्रांनो, 5च्या पुढे इथं गर्दी जमती. पाण्याचं तळं आणि त्याच्या बाजूला सुंदर लाईट्स, बसायला खुर्च्या, हे देखील एक मस्त ठिकाण आहे. इथं तुम्ही नक्की भेट द्या.
चौथं ठिकाण आहे क्लॉक टावर रोड. कॅनलचा कशा प्रकारे वापर करायचा ते बारामतीत येऊन शिकावं. पूर्ण कॅनलच्या बाजूने लाईट्स, गार्डन, लहान मुलांना खेळण्याची खेळणी या ठिकाणी आपल्याला दिसतात. क्लॉक टावर पासून जर चालायला सुरुवात केली तर डायरेक्ट माळावरच्या देवीपर्यंत तुम्हाला असाच परिसर पाहायला मिळेल. माळावरच्या देवीचं वर्णन आपण पहिल्या व्हिडिओमध्ये केलेलंच आहे. तर रात्री जेवल्यानंतर जिरवायला किंवा सकाळी चरबी जाळण्यासाठी हे ठिकाण योग्य राहील. तसं तर मित्रांनो, असे जे रस्त्याच्या कडेने गार्डन हे संपूर्ण बारामतीच्या रोडच्या बाजूने केलेले आहेत. म्हणजे बारामती भिगवण रोड सहसा पूर्णपणे ह्या गार्डनने व्यापलेला आहे. पाचवं ठिकाण काशी विश्वेश्वर मंदिर. मंदिराचे काम चालू आहे, पण जेव्हा तुम्ही बारामतीत सोनं नाणं खरेदी किंवा इतर खरेदीसाठी येता तेव्हा नक्की इथल्या महादेवाचं दर्शन घेऊन जा. इथेही नदीवरील ब्रिज खूप सुंदर बांधले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे पार्किंगसाठी मस्त जागा आहे. या ठिकाणी तुम्हाला तर मित्रांनो, ही झाली संपूर्ण ठिकाणे, म्हणजे अजून बऱ्याच ठिकाणचं काम चालू आहे. लवकरच बारामती 3.0 सुद्धा काढावं लागेल, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. एखादं ठिकाण राहिलं असेल तर तुमच्या पद्धतीने तुम्ही कमेंटमध्ये टाका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.